राधानगरी तालुक्यातील तिटवे इथं शहीद महाविद्यालयात आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. यावेळी प्राणायाम, अनुलोम विलोम, फुफ्फुसाचे व्यायाम, सूर्यनमस्काराची प्रात्यक्षिकं करण्यात आली. तालुका आरोग्य अधिकारी राजेंद्र शेट्टी यांनी योगचे फायदे याविषयी माहिती दिली. तिटवे इथलं शहीद महाविद्यालय आणि राधानगरी पंचायत समिती, तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं योग दिन साजरा करण्यात आला. योग ही आपल्याला मिळालेली अमूल्य भेट असून आज सर्व जगानं योगचं महत्त्व ओळखलंय. मानवजातीच्या कल्याणासाठी ऋषीमुनींनी प्राणायामचा आविष्कार केला. ताणतणावाचं प्राणायामच्या माध्यमातून व्यवस्थापन करता येतं. ध्यानधारणेतून मनुष्य जीवनाचं रहस्य, उद्देश जाणून घेता येतो, असं तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर राजेंद्र शेटे यांनी सांगितलं. भारतीय योग परंपरा श्रेष्ठ कशी आहे याबाबत आनंद गुरव यांनी मार्गदर्शन केलं. प्रात्यक्षिक सत्रात मान, खांदे, कंबर, गुडघे याबाबत सूक्ष्म व्यायाम शिकवण्यात आले. तसंच प्राणायाम, अनुलोम विलोम, फुफ्फुसाचे व्यायाम, सूर्यनमस्काराची प्रात्यक्षिकं करून घेतली. कार्यक्रमाला प्राचार्य प्रशांत पालकर, अश्विनी कांबळे, स्वाती पोवार, के डी पाटील, शिक्षक वृंद आणि विद्यार्थिनी उपस्थित होते.